महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आज यवतमाळ दौऱ्यावर. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या यवतमाळ आणि पुसदमध्ये प्रचारसभा. अजित पवारांच्या मुलाचा घोटाळा बाहेर आला कसा? उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केली शंका. सरकारमधील लोकच एकमेकांच्या विरोधातील प्रकरणं बाहेर काढत असल्याचा आरोप. नागपुरात आजपासून चार दिवसीय ग्रोविजन कार्यक्रमाचं आयोजन. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या हस्ते होणार कार्यक्रमाचं उद्घाटन. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, कृषीमंत्री दत्ता भरणेही राहणार उपस्थित. सोलापुरात टक्केवारी मिळत नसल्यानं डीपीडीसीचा निधी थांबवला. खासदार प्रणिती शिंदेंचा पालकमंत्री जयकुमार गोरेंवर गंभीर आरोप. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस निवडणुकांच्या प्रचारासाठी मैदानात. निवडणुकांनिमित्त मुख्यमंत्र्यांच्या बैठका आणि प्रचारसभांचं आयोजन. अमित ठाकरेंमुळे अखेर सरकारला जाग. चार महिने प्रलंबित स्मारकाचं अमित ठाकरेंमुळे चार दिवसात लोकार्पण. गजानन काळेंनी केली सरकारवर टीका. हुतात्मा स्मृतिदिनी उद्धव ठाकरे यांनी केला हुतात्मा चौकात हुतात्म्यांना अभिवादन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हुतात्मा चौकात जाऊन केलं अभिवादन. यावेळेस राहुल नार्वेकर, मंगलप्रभात लोढा आणि इतरही मान्यवर उपस्थित. सुनील तटकरे यांची वाटचाल भाजपच्या दिशेने. भारत पवार यांना गुंतवण्यात सुनील तटकरे यांचा हात. अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांनी केला गौप्यस्फोट. उपमुख्यमंत्री अजित पवार आज बारामती दौऱ्यावर. बारामतीमध्ये नगर परिषदेच्या प्रचाराचा नारळ फुटणार.
Police Maza न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.